काय पर्यानो काम करून करून थकवला.
तर काय
दहा वीस रुपये येते फक्त. आता चांगला बँड बनवू आणि चांगले सुपारी हाणू. एक रात्रीत दोन दोन तीन तीन सुपारी हाणून टाकू. चायलं पैसा ना पाणी, टोकळा झालाय माकडावानी. चला लागा कामापासून पासून.
No, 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 no.
चला आपल्याला आता पहिली सुपारी कोणाची घ्यायची रे? कोणाची रे घ्यायची? आपल्या गावातलीच घ्याव. आता काय रे त्या गणपती बसल ना, धनाधन सुपाऱ्या वाजवू आता. निपट सुपाऱ्या मालामाल होऊन जाऊ, मालामाल. हा मालामाल. आता गणपती विसर्जनाला निपट सुपाऱ्या निपट सुपाऱ्या. हा पण बँडचं नाव काय रे ठेवायचा? गीतमरू बँड ठेवायचा का? गीतमरू
हा
एकदम भारी वाजवणार रे आपला बँड.
हा
आपल्या गावातला टॉपचा बँड.
पण पैसे कुठून येतील एवढा?
हा एवढा रुपयाचा हो विषय मला येऊन पडलाय. जायला नाही चोऱ्या नाही मार्या. लोकांच्या आता बकऱ्या बिकऱ्या नाही सापडल्या तर कुत्रा बित्रा घेऊन पळू.
No, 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 no.
जायला पैसे नाही पैसे. बँड बनवायची आहे मोठी गीतमरू बँड. काय मग उद्या जायचं?
चाल ना.
हा पण त्या घेते कुठे या कुत्री बित्री?
आता मला काय माहित,
पेठेचे बाजार घेते.
घेत असतील.
हा तिथेच जायला लागल. मी ऐकूय कोकण दाबा we walk म्हणजे बा सगळा बा घेत आहे म्हणजे तो म्हणजे पेठचा बाजार बा.
असं
त्याला बाजार कधी राहतो?
याचा बाजार आता
शनिवारी का काय राहतो रे?
काय वाटत आहे.
गुरुवारी. हा गुरुवारी गुरुवारी. मास मेरा मास टार्झन टार्झन मेरा मास मेरा मास टार्झन मेरी जवानी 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 मेरी जवानी जवानी.
काय रे बँडवाल्या हो,
काय रे?
काय चाललाय?
प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
काय हा
आता गणपती आता बसल प्रॅक्टिस.
गणपती,
हा
गणपतीचे प्रॅक्टिस नवीनच बँड काढलाय काय?
हा मग गीत मारू बँड.
कोणचा रे? गीत मारू बँड. मग सुपारी होती घेसाल?
हा हा हा
सुपारी हम्म, किती सुपारी आहे तुमची?
वीस हजार.
ए वीस हजार. वाजवता येत आहे का अजून?
ए घ्यायची ते घे ना तर निघ.
वाजवता येत नाही काहीच नाही. हा
तू गपची बस, आम्हाला शिकायचं आहे अजून.
शिक बाबा, जाऊन दे.
ए, बाबा
काय
ऍडव्हान्स मध्ये तू एकदम भारी दिसत आहे म्हणून पंधरा हजार.
काय आहे गणपतीची सुपारी द्यायची आहे रे.
कोणते घरचे का बाहेरचे?
घरचे.
हा, पंधरा हजार का दे?
आता शनिवारी.
हा चालेल चालेल.
हा.
चहा पाणी काय, नाश्ता बिष्टा, जेवण पाणी काय सगळं आमच्या इथे भेटताय.
नको नको.
हा गोटिया, यांना सुपारी लागत आहे, द्यायची ना?
हा.
दे रे पटकन, दे पटकन, लवकर दे रे. काय तुझा ते घुळमुळ. हा थांबा, सापडले. धर, पंधरा हजार रुपये देऊन टाक दोस्त.
सुपारी तुम्हाला.
No, no, no.